बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक महत्त्वाची बातमी समोर येते. सोमनाथ सुर्यवंशी मृत्यू प्रकरणी एक मोठी अपडेट समोर येते. सूर्यवंशी मृत्यू प्रकरणी पोलिसांवर अजूनही गुन्हा दाखल झालेला नाहीये. पोलिसांकडून अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल आहे. सुप्रीम कोर्टाच्या आदेशाचा गैरफायदा घेतल्याचा आरोप परभणीत सोमनाथ सुर्यवंशी सुप्रीम कोर्टाच्या आदेशाचा गैरफायदा घेतल्याचा आरोप करण्यात येतोय. परभणी सोमनाथ सुर्यवंशी यांचा पोलीस कोठडीत मृत्यू झाला होता आणि या प्रकरणी त्यांच्या कुटुंबियांनी पोलिसांवर गंभीर आरोप केलेत. सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार पोलिसांवर गुन्हा दाखल करा असा स्पष्ट उल्लेख नसल्याचा गैरफायदा घेऊन पोलिसांनी अज्ञात व्यक्तींविरोधात गुन्हा दाखल केलेला आहे. पण औरंगाबाद खंडपीठाच्या आदेशात पोलिसांवर गुन्हा दाखल करा असाच आदेश होता आणि यामुळे दोषींना थेट संरक्षण मिळत असल्याचा आरोप होतोय. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी यांच्याकडून. राहुल, सूर्यवंशी मृत्यू प्रकरणी पोलिसांवर अजूनही गुन्हा दाखल झालाच नाही आणि सुप्रीम कोर्टाच्या आदेशात नेमकं काय म्हटलंय आणि याचा गैरफायदा नेमका कसा घेतला जातोय?
एक लक्षात घ्या की ही तांत्रिक बाब आहे का याबद्दलचा आपल्याला आणखी खुलासा करून घ्यावा लागेल, कारण सुरुवातीलाच अज्ञाताच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करून नंतर प्रत्यक्षामध्ये चौकशी करून संबंधित पोलीस अधिकाऱ्यावरती गुन्हा दाखल करायचा का?
हम्म हम्म
पण दोन गोष्टी अशा आहेत, एक तर सोमनाथ सूर्यवंशीच्या आईची मुळातच तक्रार पोलिसांच्या विरोधामध्ये आहे, त्यानंतर औरंगाबाद खंडपीठानं जो निवाडा दिलेला आहे की ज्या निवाड्याच्या विरोधामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये महाराष्ट्र सरकार गेलं होतं, तर तो निवाडा मुख्यत्वे पोलिसावरती गुन्हा दाखल करा असाच आहे. आणि त्या निवाड्याच्या विरोधामध्ये राज्य सरकार सुप्रीम कोर्टामध्ये गेलं तेव्हा फक्त सुप्रीम कोर्टाने हा शब्द नाही वापरला की पोलिसांच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करा, म्हणून असं म्हटलं जात आहे की नेमका तेवढ्याच शब्दाचा गैरफायदा घेत अज्ञाताच्या विरोधामध्ये पोलिसांनी गुन्हा दाखल केला. असं कसं काय होऊ शकतं? कारण पोलीस कोठडीमध्ये मृत्यू झालेला आहे. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्र्यांनी, जे की गृहमंत्री आहेत, त्यांनी विधिमंडळामध्ये जी माहिती दिली तेव्हा हृदयविकारानं सोमनाथ सुर्यवंशी यांचा मृत्यू झाला होता आणि तेव्हाच लक्षात आलं होतं की याच्यामध्ये तथ्य नाहीये. नंतर प्रकाश आंबेडकर यांनी पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट दाखवला महाराष्ट्राने, तेच पोस्टमॉर्टमच्या रिपोर्टच्या आधारावरती औरंगाबाद खंडपीठाने म्हटलं की त्यात झालेली मारहाण पाहता, पोलीस कोठडीमध्ये सोमनाथ सुर्यवंशी होते हे पाहता पोलिसावरती गुन्हे दाखल करा. सोमनाथ सूर्यवंशीच्या आईची तक्रार पण तशीच आहे. असं असून सुद्धा अशा पद्धतीनं अज्ञाताच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल झाल्यामुळं काही लोकांच्या मनामध्ये हा संशय येऊ शकतो की सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळेल की नाही, कारण सुरुवातीपासूनच राज्य सरकारची भूमिका ही पोलिसांच्या बाजूने आहे. तिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची विटंबना झाल्यानंतर ती दंगल उसळली होती, पण आता जे दिसतं आहे त्यात अज्ञाताच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल आहे. कदाचित ही पण गोष्ट असेल की नेमकं कोणाच्या मारहाणीमध्ये, कोणत्या पोलीस कर्मचारी आणि अधिकाऱ्याच्या मारहाणीमध्ये सोमनाथ सुर्यवंशी यांचा मृत्यू झाला हे आधी पोलिसांना शोधायचंय आणि त्यातनंच आता आव्हान सीआयडी समोर आहे, कारण या सगळ्या प्रकरणाचा तपास हा सीआयडी कडे दिलेला आहे.
निश्चितच या सगळ्या गोष्टींचा उलगडा होणं महत्त्वाचं आहे. राहुल, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.